To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, का फेकून द्यावं देहाचं लक्तर मृत्यूच्या काळ्या शार डोहामध्ये आणि करावा शेवट सर्वांचा एका प्रहाराने, माझा, तुझा, याचा आणि त्याचाही. मृत्यूच्या महासर्पाने जीवनाला असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेलाही नसावा जागृतीचा किनारा कधीही. आणि मग, पण मग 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 त्या निद्रेलाही पुन्हा स्वप्न पडू लागलं तर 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 इथेच मेख आहे. नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही. म्हणून आम्ही सहन करतो जुनं जागेपण, सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणाने अस्तित्वाच्या गाभाऱ्यात असणाऱ्या सत्वाची विटंबना, आणि अखेर करुणेचा कटोरा घेऊन उभे राहतो खालच्या मानेनं आमच्याच आमच्याच मारेकऱ्याच्या दाराशी. <laughs> विधात्या, तू इतका कठोर का झालास? एका बाजूला आम्ही ज्यांना जन्म दिला ते आम्हाला विसरतात आणि दुसऱ्या बाजूला ज्याने आम्हाला जन्म दिला तो तूही आम्हाला विसरतोस. पण मग विस्कटलेल्या हाडांचे हे सापळे घेऊन हे करुणाकरा, हे करुणाकरा, आम्ही थेरड्यांनी कुणाच्या पायावर डोकं आदळायचं, कुणाच्या पायावर डोकं आदळायचं, कुणाच्या पायावर डोकं आदळायचं, कुणाच्या पायावर डोकं आदळायचं. असं काय बघताय, असं काय बघताय? कुणी घर देतं का रे? ए, कुणी घर देता का घर? कुणी घर देता का रे घर? एका तुफानाला कुणी घर देतं का घर?
एक तुफान भिंती वाचून, छपरा वाचून, माणसाच्या माये वाचून, देवाच्या दये वाचून डोंगरा डोंगरात हिंडत आहे. जिथून कुणी उठवणार नाही, जिथून कुणी उठवणार नाही अशी जागा धुंडाळत आहे. जिथून कुणी उठवणार नाही अशी जागा धुंडाळत आहे. कुणी घर देतं का रे? ए अरे घर देतं का घर? घर देतं का रे घर? काय रे बाळा, खरं सांगतो ना बाबांनो, खरंच सांगतो बाबांनो, तुफान आता थकून गेलंय. झाडा झुडपात, दऱ्या डोंगरात अर्ध अधिक तुटून गेलंय. समुद्राच्या लाटांवरती, वणव्याच्या जाळावरती झेप झुंज घेऊन घेऊन तुफान आता थकलंय. जळके तुटके पंख पालवीत खुरडत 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 उडत आहे. जळके तुटके पंख पालवीत खुरडत खुरडत उडत आहे. खरं सांगतो बाबांनो, खरं सांगतो बाबांनो, तुफानाला तुफानपणच नडलंय रे, तुफानपणच नडलंय. हे बाबा, कुणी घर देतं का रे? घर देतं का घर? कुणी घर देतं का रे घर? या तुफानाला कुणी घर देतं का रे घर? तुफानाला महाल नको, तुफानाला महाल नको, राजवाडाचा सेट नको, पदवी नको, हार नको, थैलीमधली भेट नको. एक हवं लहान घर, एक हवं लहान घर पंख मिटू पडण्यासाठी, पंख मिटू पडण्यासाठी. एक हवं लहान घर पंख मिटू पडण्यासाठी. एक हवी आराम खुर्ची, एक हवी आराम खुर्ची या तुफानाला बसण्यासाठी, तुफानाला बसण्यासाठी. आणि बरं काय बाबांनो, एक तुळशी वृंदावन हवंय, एक तुळशी वृंदावन हवंय मागच्या अंगणात, मागच्या अंगणात माझ्या सरकारांसाठी, सरकारांसाठी, सरकारांसाठी. कुणी घर देतं का घर? सांगा, कुणी घर देतं का घर? सरकार, सरकार, कावेरी, कावेरी. इश्श, किती हाका मारायच्या त्या. कुणी ऐकलं तर? ऐकलं तर काय होईल? म्हणतील म्हाताऱ्याला अजून बायकोचं नाव आठवतंय.
<laughs> कावेरी, गेल्या पन्नास साठ वर्षात एक गोष्ट तुला सांगायची मी विसरून गेलो. आता सांगणार आहे ती. कोणती ती? तू तू मला फार आवडतेस. मी खूप खूप प्रेम करतो तुझ्यावर. इश्श, या गोष्टी बोलायच्या असतात का? आणि हे मला माहीत नव्हतं का? तरीही एकदा सांगावंसं वाटलं. तरीही एकदा मला सांगावंसं वाटलं. एक विचारू? रागवायचं नाही हं? विचार. विचार. मला सवती किती होत्या?